जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 7/2/2025. मातोश्री रमाबाई भीमराव आंबेडकर यांची 127वी जयंती पुण्यासह राज्यात उत्साहात पार पडली. रमाबाई जयंतीचे औचित्य साधून कोथरूड मतदारसंघात वंचित बहुजन महिला आघाडी शाखा फलकाचे अनावरण आयुष्यमती अनिता चव्हाण व ॲडव्होकेट अरविंद तायडे यांच्या हस्ते करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते राहुल दहिरे यांनी अथक परिश्रम घेतले. सूत्रसंचालन रेखाताई चौरे यांनी केले. प्रभाकर सरोदे, शिवाजीनगर विधानसभा प्रभारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरविंदजी तायडे तसेच विधानसभा व त्यांची संपूर्ण कार्यकारिणी इथे जमलेली आहे. आज आपण इथे उपस्थित असताना आपल्या बोर्डचं उद्घाटन करून आपल्या कार्यक्रमाला सुद्धा तयार होऊ. तिथे नाव माईकवर नाव घेऊया.
कात्री कुठे? कात्री.
ठीक आहे, घ्या. कोण करा आता जरा. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन आमचे पुणे शहर अध्यक्ष अरविंदजी तायडे आणि अनिताताई चव्हाण करतील.
इकडे पहा, इकडे पहा, इकडे पहा, इकडे पहा. हात लावा, हात लावा. काढा कापड, कापड काढा, कापड.
वंचित बहुजन आघाडीचा, महिला आघाडीचा.
भाऊ, सगळ्यांनी एकत्र, सगळ्यांनी साईडला थांबा.
या इकडे, आता असं या इकडे, फोटो काढून मग पुढे जाऊ. अध्यक्ष महोदय या.
अध्यक्ष यांना अध्यक्षाला घ्या पहिले.
अध्यक्षांना इथे घ्या.
अर्ध्या महिलांनी तिकडे, अर्ध्या महिलांनी इकडे या.
अर्ध्या महिलांनी इकडे या. आता अर्ध्या महिला इकडे या, अर्ध्या महिला इकडे बाजूला या. थांबा हो दादा.
दादा.
हे सगळं कव्हर करा.
थोडं बाजूला
दोन मिनिटं, थोडं पाठीमागे या. या पाठीमागे.
आता आपला पुढील कार्यक्रम, आपण नियोजित बैठक तिथे उपस्थित ठेवलेली आहे. सगळ्यांनी आपण तिथे स्थानापन्न व्हावे व त्याआधी एक फोटो काढून घेऊया. सगळ्या येतील, या ताई समोर या.
थांबा ना तुम्ही बी थांबा की.
हो, थांबा.
वा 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 वा, छान छान.
हो, पुढे या.
तसेच शाखेचे अध्यक्ष रुक्मिणीताई दहिरे.
त्या बाजूला हे करा.
एक त्या बाजूला धरा, इकडे बाळा, थोड इकडे, अलीकडे.
विजय असो.
त्यागमूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा.
का ऐका, हा दोरा पूर्ण खाली
हो ताई, पाहिजे कोपऱ्याला.
जय भीम भाऊ, जय भीम.
ते चेहरा चेहरा
त्यागमूर्ती माता रमाईचा.
किती वाजता?
माता रमाईला हार अर्पण करून झालेले आहे.
सोलोटेप असेल, चिकटपट्टी, चिकटपट्टी असेल ना, लावा ना तर.
आदरणीय पाहुण्यांनी स्थानापन्न व्हावे.
संध्याकाळी येतो येतो येतो.
पुणे शहर अध्यक्ष अरविंदजी तायडे यांनी सुद्धा स्थानापन्न व्हावे. तसेच आपल्या इकडे आमदारकीसाठी उभे राहणारे आपले योगेश दादा राजापूरकर यांनी सुद्धा आजच्या कार्यक्रमाचे अतिथी स्थान घेऊन तिथे स्थानापन्न व्हावे. यांनी सुद्धा स्थानापन्न व्हावे.
संघटक सतीश रणवरे,
संघटक पुणे शहर संघटक सतीश भाऊ रणवरे यांनी सुद्धा स्थानापन्न व्हावे.
शिवाजीनगर विधानसभा अध्यक्ष प्रभाकर सरोदे,
शिवाजीनगर विधानसभा प्रभाकर भाऊ सरोदे यांचं सुद्धा शब्द सुमनांनी स्वागत आणि स्थानापन्न व्हावे. आजच्या कार्यक्रमाचे आधी सत्कार समारंभ आपण करून घेऊया.
विश्वास चौरे सामाजिक कार्यकर्ते यांनी पण हो बोला, हो तुम्ही सूत्रसंचालक आहात, इथं काय नातं आहे का? बोला
बोला बोला, सांगितलं की.
सामाजिक कार्यकर्ते.
तसेच इथे सर्व उपस्थित महिला वर्ग यांचं सुद्धा शब्द सुमनाने स्वागत आणि सर्व कार्यकर्ते, विधानसभा शाखेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे सुद्धा स्वागत. तसेच इथं उपस्थित महत्वाचे कार्यकर्ते विश्वासजी चौरे यांचं सुद्धा स्वागत.
या
आजच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय नेते आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडी यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण येथे विधानसभामध्ये कोथरूड विधानसभा येथे वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडीच्या शाखेचं जोरदार एक उद्घाटन केलेलं आहे. सर्व महिलांना व सर्वांना खरंच वंचित बहुजन महिला आघाडीकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आज तुम्ही जो उपक्रम राबवलेला आहे हा कुठेही थांबता कामा नये, कारण आजचा जो दिवस आहे आपल्या त्यागमूर्ती माता रमाईचा आणि माता रमाईने जे कष्ट आपल्यासाठी घेतलेले आहे आणि भीमाला सपोर्ट केलेला आहे, आपल्या त्या बा भीमासाठी आणि मा रमाईसाठी आपल्याला आजची जी चळवळ आपण उभी केलेली आहे ही कशा पद्धतीने आपल्या आंबेडकर घराण्याला पुढे घेऊन जाता येईल आणि आपल्याला कसं त्यांना सहकार्य करता येईल यासाठी सगळ्यांनी विचार करायचं. आंबेडकरच्या नावं घेऊन भरपूर संघटना असतात, पण खरा वारसा चालवणारा म्हणजेच वंचित बहुजन आघाडी आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमाने आपण आंबेडकर घराण्याचा वारसा आणि आपली कामं कशा पद्धतीने पुढे नेणार आहोत हे प्रत्येक आज जशी महिला पुढे आली, आपल्या त्यागमूर्ती माता रमाईने जो त्याग केलेला आहे आणि त्या त्यागाचं विश्व म्हणून आज दिसलेलं आहे. फक्त घरातली एक महिला सक्षम होणं गरजेचं आहे. राजकारण काय असतं आणि समाजकारण काय असतं याचा मध्य साधून पुढे नेणारी हीच महिला आहे. आणि ही महिला जेव्हा अशी एक धोरण उभे करते तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि या महिलांच्या मागे नक्कीच जसं की आत्ता रुक्मिणी ताई दहिरेंनी जे काही पाऊल उचललं, शाखेचं अध्यक्षपद घेतले, त्यांच्या मागे नक्कीच आमचे राहुल भाऊ दहिरे यांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यामुळे संपूर्ण महिला आघाडीतर्फे आमचे राहुल भाई दहिरे यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचा सत्कारही होईलच. त्याआधी आपण मान्यवरांचा सत्कार करून घेऊया. इथे उपस्थित आदरणीय ॲडव्होकेट अरविंदजी तायडे यांचे सत्कार विधानसभा अध्यक्ष ज्योतिताई कांबळे करतील, ज्योतिताई शिंदे करतील. मला सगळे नाव हे कर ना.
उषाताई सोनवणे,
चांगली गोष्ट आहे. 2 मिनिटं.
टाळ्या वाजवा. अरे वा,
हा
बघा
राईट राईट राईट. हो, आला आला.
या पुढे.
तसेच विधानसभा अध्यक्ष ज्योतिताई शिंदे यांचं स्वागत महासचिव सुशीलाताई शरणागत करतील.
तसेच पुढील सत्कार रुक्मिणीताई दहिरे यांचं
त्यांचं नको, ते इथलेच त्या करतील.
हा चालेल. पुणे शहर उपाध्यक्ष विकासदादा भेगडे यांचं स्वागत गीताताई ढगे करतील, जे आता महासचिव आहेत शाखेवर. गीताताई ढगे.
थांब, त्यांना जाऊ द्या. ताई जरा तिकडे घ्या. ते बाळाची खुर्ची तिकडे घ्या.
नाही, हेच देऊया, हेच देऊया, कारण आता हे सगळ्यांचे स्वागत करायचे
हे घ्या ताई, तिकडे तिकडे नाही, तिकडे भेगडे पाटील इकडे बघा.
हा. पुणे शहर संघटक सतीजी रणवारे यांचं स्वागत कार्यसचिव मनीषाताई नवगिरे करतील.
उपाध्यक्ष कोथरूड उपाध्यक्ष अरुण अहिरे,
कोथरूड उपाध्यक्ष अरुण भाऊ आहिरे यांचं स्वागत प्रेरणाताई सोनवणे करतील.
अरुण अहिरे
इकडे घ्या ताई.
जय भीम.
तसेच आजच्या या उद्घाटन दिवसाच्या निमित्ताने आपण एक पक्षप्रवेश पण घेत आहोत. स्नेहाताई बारसके यांचा आपण पक्षप्रवेश घेत आहोत.
एक 2 मिनिटं मी बोलू का? त्याच्यामुळे हे झालं सगळं नियोजन. ते मिलिंद कदम म्हणून त्यांचा सत्कार घ्यायचा आहे अध्यक्षांच्या हस्ते. मिलिंद कदम.
इकडे बघा. हा टाळ्या वाजवा, हे करा थोडं.
मिलिंद कदम, मिलिंद कदम यांचा सत्कार
हा ओके, अध्यक्ष बघा.
अध्यक्षांच्या हस्ते. हे जे सगळं सगळं जमलं ते त्यांच्यामुळे.
कुठे मिलिंद काय
मिलिंद कदम. हा, हे कळत नाहीये मला, कळत नाही. भोसले टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मिलिंद कदम.
भोसले.
सगळ्यांनी टाळ्या
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवावेत. आपल्याला सहकार्य करण्याचा उत्साह वाढवण्याची गरज आहे आपल्याला, तेव्हाच ते पुढे अजून सहकार्य करतील आपल्याला.
सगळं त्यांच्यामुळे ठरलंय.
आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक ते असे आहेत की ह्या कार्यक्रमाचे आयोजक राहुल भाई धैरे यांचं स्वागत पुणे शहर दोन्ही अध्यक्ष करतील.
या राहुल भाऊ
तुमचं आम्ही करणार.
या ताई, पुढे या, पुढे या ताई साहेब.
टाळ्या वाजवा जोरात.
काय कशी फोटो काढायचा?
व्हॉट्सअप.
तसेच आमचे पुणे शहर उपाध्यक्ष महिला आघाडीच्या प्रतिमाताई कांबळे यांचं सुद्धा स्वागत रुक्मिणीताई दाहिरे करतील. भारतीय बौद्ध महासभा पुणे शहर प्रचार सचिव आयु नारायणदादा कांबळे यांचं सुद्धा स्वागत अरविंदजी तायडे करतील. ॲडव्होकेट अरविंदजी तायडे करतील. मागे
दादा
खेचे रुक्मिणीताई दाहिरेच करतील. तसेच पुणे शहर महिला आघाडी प्रसिद्धी प्रमुख लीनाताई वानखडे यांचं सुद्धा स्वागत रुक्मिणीताई दाहिरेच करतील.
दादा या.
शहराचे पहिल्यांदा अध्यक्ष
हा, 2 मिनिटं.
हा पाचवा कार्यक्रम आहे माझा आता.
हो हो या ना.
यानंतर द्या मी. यानंतर वंचित बहुजन महिला आघाडीच्या महासचिव आणि आजच्या या कार्यक्रमाचं उत्तम असं निवेदन करणाऱ्या सूत्रसंचालिका ॲडव्होकेट रेखाताई चौरे यांचा सत्कार आजच्या या प्रभागाच्या अध्यक्ष आदरणीय रुक्मिणीताई दहिरे या करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडे बघा. हा इकडे बाळा, 2 मिनिट. इकडे इकडे बाळा, 2 मिनिट इकडे. हो आले आले. ए बाळा, अरे
तसेच रेखाताई जोगदंड यांचं सुद्धा स्वागत पुणे शहर अध्यक्ष अनिताताई संघटक पण आहे पुणे शहरात.
ओके. हा या या.
गुलाब पुष्पांनी सगळ्या महिलांचा सत्कार होत आहे.
2 मिनिटं.
तसेच सर्व महिलांना गुलाब पुष्प आपल्या अध्यक्ष रुक्मिणीताई दहिरे देऊन त्यांचं स्वागत करत आहेत.
Welcome.
अध्यक्ष प्रभाकरबाई भाऊ सरोदे यांचं सुद्धा स्वागत आमचे पुणे शहर अध्यक्ष अरविंदजी.
2 मिनिट सरोदे साहेब, इकडे बघा.
घ्या हो नाव.
चौरे
टाळ्या वाजवा.
नाही घेतलं त्यांचं झालं.
जसं की आज कार्यक्रम आपण
वा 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 वा, छान छान. फोटो काढा असा बरोबर.
ताईंना पुढे घ्या ना. आणि का ताई, ताई पुढे या तुम्ही. हा, थोडं जरा इकडे सारखा ना, थोडं जरा इकडे बॅनरच्या खाली येईल ना, थोडं जरा इकडे, थोडंसं इकडे या.
या या या,
या अलीकडे, अलीकडे ताई, इकडे इकडे या, या इकडे, या साईडला, हा या या या
या ताई, या अलीकडे सरका, या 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 पुढं सरका.
हो रेखा ताई.
ही आज चांगल्या रीतीने पार पडलेली आहे. आणि इथे जे माझे सगळे जमलेले पदाधिकारी, आता त्यांची नावं घेत नाही मी, आपलं शॉर्टकटमध्ये बोलायचं आहे. तर जे काय आता महिलांनी आपण जो पक्षप्रवेश करून घेतला आहे कोथरूड विधानसभेमध्ये, तर त्यांनी आता नुसता पक्षप्रवेश न करता मला असं वाटतं की मी जी प्रभाग आपल्या कोथरूड विधानसभेची जी महिला अध्यक्ष मला जी निवडून दिलेली आहे, तर त्यामध्ये आपण सगळे मिळून कामं करायची ह्याची मला तुमच्याकडून खरंच ग्वाही पाहिजे. आणि आपण असं नुसतं शाखेचं उद्घाटन न करता कामं दाखवली पाहिजे, कामं केली पाहिजेत आणि जे काय आपल्या योजना ज्या असतात त्या सगळ्यांना सारख्या मिळाल्या पाहिजेत.
प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांची कार्यकारिणी उपाध्यक्ष विकास भाऊ पाटील असतील, त्याचप्रमाणे या कोथरूड विधानसभेचे उपाध्यक्ष सतीशजी रणवरे, त्याचप्रमाणे राहुल धैरे दादा. खरं सांगायचं म्हटलं तर ही शाखा जी उभी राहिलेली आहे आणि ही बांधण्याची संपूर्ण जबाबदारी राहुलजी धैरे यांनी घेतलेली आहे आणि मोठ्या त्यांच्या विचारांनी, त्यांच्या शब्दांना प्रेरित होऊन या महिलांनी ती शाखा ओपनिंग केलेली आहे आणि त्या पुढे आलेल्या आहेत. त्या महिलांना आजच्या रमाईची त्यागमूर्ती रमाईच्या जयंती दिनानिमित्त शुभेच्छासह हे सांगू इच्छिते की जसा त्याग रमाईने केला, आज रमाई होत्या म्हणून आज आपण त्यांच्या त्यागामुळे इथे अशा फेट्यामध्ये चांगल्या साड्यामध्ये तुम्ही उभे आहात.
आणि खऱ्या अर्थाने या शुभदिनी ही शाखेचं ओपनिंग केलेलं आहे. तर बाबासाहेबांच्या विचारांनी तुम्ही प्रेरित झालेला आहात. धैर्य भाऊंच्या शब्दाला मान देऊन तुम्ही सगळे एकत्र आलेला आहात. तर येणाऱ्या पुढच्या कामकाजामध्ये तुम्ही शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवरती काम कराल आणि हा ही कोथरूड विधानसभा, या कोथरूड विधानसभेमध्ये प्रभाग क्रमांक 13ची ही प्रभाग शाखेचं ओपनिंग झालेलं आहे.
शहराचे अध्यक्ष माननीय तायडे सर, त्याचप्रमाणे शहराच्या अध्यक्षा माननीय अनिताताई, त्याचप्रमाणे आमची वंचित बहुजन आघाडीची सर्व टीम आणि आपण सर्वजण, अतिशय आनंद होतोय आपणा सर्वांना अशा याच्यामध्ये पाहून की आजच्या रमाई जयंतीच्या दिवशी आपण भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये शाखेचं उद्घाटन केलेलं आहे. तर रमाईचा आपण सर्वांनी एक आदर्श घेतला पाहिजे. रमाईनं आयुष्यभर तिच्या जीवनामध्ये त्याग केलेला आहे आणि रमाईच्या त्यागामुळे खरोखर बाबासाहेब घडलेत. आपण प्रत्येक महिलेनं रमाईचा हा आदर्श घ्यावा की रमाईनं बघा, जर का साहेबांच्या पायामध्ये जर संसाराची बेडी जर का अडकवून ठेवली नसती तर कदाचित बाबासाहेब घडले नसते आणि बाबासाहेब घडले नसते तर आज आपली अवस्था काय असती ही आपल्याला विचार सुद्धा करता येणार नाही. म्हणजे रमाईचं खूप खूप मोठं योगदान आहे आणि खूप मोठे रमाईचे आपल्यावर सर्वांवर उपकार आहेत. आणि या रमाई
वंदन करून आज कोथरूड विधानसभा अध्यक्षा ज्योतिताई शिंदे यांच्या या अध्यक्ष आहेत त्या कोथरूडच्या, यांच्या या भागामध्ये आज रुक्मिणीताई धैरे यांनी ही प्रभाग शाखा ओपन केलेली आहे. आणि आता मगाशीच रेखाने सांगितलं की याच्या मागे सगळं योगदान आणि श्रेय जातं आदरणीय राहुल भाऊ खैरेंना. तर ह्या शाखेचं असं जोरदार असं जय्यत तयारीमध्ये उद्घाटन झालेलं आहे आणि या शाखेच्या उद्घाटनाला वंचित बहुजन आघाडी पुणे शहराचे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंदजी तायडे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या उद्घाटन झालेलं आहे. त्याबद्दल सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांच्याबरोबर त्यांची संपूर्ण
असं जाहीर करतो. आणि या शाखेमध्ये ज्या ज्या महिला आहेत त्या महिला भगिनींचं स्वागत करतो, कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि मी तर असं म्हणेल, एवढं चांगल्या पद्धतीनं तुम्ही या शाखेचं उद्घाटन केलं. साऊंड असेल किंवा हा एवढा मोठा होर्डिंग असेल, कदाचित आता अशा शाखा जर महाराष्ट्रभर सुरू झाल्या तर आपण थोड्याच दिवसामध्ये सत्तेमध्ये जाणार असं आपल्याला दिसायला लागलेलं आहे. या ठिकाणी योगेशजी राजापूरकरांनी यांच्या रोजगाराच्या संबंधीची आश्वासन दिलं. मी तुम्हाला पुणे शहराचा अध्यक्ष म्हणून तुमची सुरक्षेची जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी पुणे शहर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली घेईल असं मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि कधीही तुम्हाला कुठल्याही पद्धतीने काही मार्गदर्शन लागेल, लीगल मार्गदर्शन लागेल, कायदेशीर मार्गदर्शन लागेल, कायदेशीर तुमच्या केसेस असतील त्या सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोफत लढवल्या जातील. आणि एवढ्या तुम्ही सगळ्या रमाईच्या लेकी रणरागिणी म्हणून या शहरामध्ये या विधानसभेमध्ये राहाल अशा प्रकारचं आश्वासन देतो. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याचे कधी तुम्हाला गरज वाटेल त्या त्या वेळेला आम्हाला तुम्ही मदतीची हाक द्या. वंचित बहुजन आघाडी पुणे शहर कार्यकारिणी सर्व विंग तुमच्या पाठीशीच नव्हे तुमच्या सोबत खांद्याला खांद्या लावून काम करतील. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये तुमच्यापैकी किमान एक तरी नगरसेविका पुणे महानगरपालिकेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही अशा शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
खूप खूप धन्यवाद सर. तसेच आजच्या कार्यक्रमाचे आपले सत्कार समारंभ, स्वागत समारंभ, मार्गदर्शन हे सर्व आटोपलेलं आहे. आज इथून पुढे तुम्हाला जे प्रशिक्षणाची गरज लागणार आहे की महिला आघाडीचं प्रशिक्षण सुद्धा तुम्हाला प्राप्त होणार आहे लवकरच. आत्ता आपण शाखेचं ओपनिंग केले. तुम्ही 2 दिवसाने वेळ काढून सुट्टीच्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही वेळ देता येईल असा एक अखंड दिवस आपल्याला पाहिजे.
स्वागत.
आता यादी करा गड्यांची.
अपेक्षा करते सर्व महिलांचे सत्कार इथे झालेले असेल. ज्या कोणी महिलांचं चुकून नाव राहिलं असेल तर शब्द सुमनाने इथे स्वागत करते.
रमेश निर्मळ, हा ते पण
रमेश भाऊ निर्मळ यांचं सुद्धा पक्षप्रवेश व स्वागत. तसेच महादेव भाऊ जोगदंड यांचं सुद्धा पक्षप्रवेश व स्वागत करत आहोत. एकाच करून
घ्या सर फोटो.
शुभेच्छा शुभेच्छा देते.
सर्व महापुरुषांच्या विचारांना, स्मृतींना त्रिवार अभिवादन. विशेषतः माता रमाई यांना अभिवादन. आज डहाणूकर कॉलनी या ठिकाणी वंचित बहुजन महिला आघाडी पुणे शहर तथा कोथरूड विधानसभा मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी वंचित बहुजन महिला आघाडीच्या शाखेचं उद्घाटन होत असताना उपस्थित असलेल्या महिला आघाडी शहराच्या अध्यक्षा आदरणीय अनिताताई चव्हाण, शहराच्या महासचिव ॲडव्होकेट रेखाताई चौरे, दुसऱ्या महासचिव आदरणीय सारिकाताई फडतरे, या विधानसभेच्या अध्यक्षा आदरणीय ज्योतिताई शिंदे आणि ह्या शाखेच्या अध्यक्षा आदरणीय रुक्मिणीताई दहिरे या आणि त्यांच्यासोबत असलेल्या सर्व कार्यकारिणीच्या महिला भगिनींना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सगळ्या महिला दैरे.
आणि आजच्या या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या वतीने वंचित बहुजन आघाडीतील सर्व वंचितांची या शाखेच्या माध्यमातून सेवा घडो अशा प्रकारच्या तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तसेच आता पुढे शुभेच्छा आपले पुणे शहर अध्यक्ष अनिताताई चव्हाण हे करतील.
सर्व महामानवांना त्रिवार वंदन करून आज कोथरूड विधानसभा पुणे शहराअंतर्गत कोथरूड विधानसभेमध्ये महिला शाखेचं नुकतंच उद्घाटन झालेलं आहे आणि त्या उद्घाटन प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंदजी तायडे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांची कार्यकारिणी उपाध्यक्ष विकासभाऊ भेगडे पाटील असतील, त्याचप्रमाणे त्या कोथरूड विधानसभेचे उपाध्यक्ष सतीशजी रणवरे, त्याचप्रमाणे राहुल धैरे दादा. खरं सांगायचं म्हटलं तर ही शाखा जी उभी राहिलेली आहे आणि ही बांधण्याची संपूर्ण जबाबदारी राहुलजी धैरे यांनी घेतलेली आहे आणि मोठ्या त्यांच्या विचारांनी, त्यांच्या शब्दांना प्रेरित होऊन या महिलांनी इथे शाखा ओपनिंग केलेली आहे आणि त्या पुढे आलेल्या आहेत. त्या महिलांना आजच्या रमाईची त्यागमूर्ती रमाईच्या जयंती दिनानिमित्त शुभेच्छासह एक सांगू इच्छिते की जसा त्याग रमाईने केला, आज रमाई होत्या म्हणून आज आपण त्यांच्या त्यागामुळे इथे अशा फेट्यामध्ये, चांगल्या साड्यामध्ये तुम्ही उभे आहात आणि खऱ्या अर्थाने या शुभदिनी ही शाखेचं ओपनिंग केलेलं आहे. तर बाबासाहेबांच्या विचारांनी तुम्ही प्रेरित झालेला आहात. धैर्य भाऊंच्या शब्दाला मान देऊन तुम्ही सगळ्या एकत्र आलेला आहात. तर येणाऱ्या पुढच्या कामकाजामध्ये तुम्ही शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवरती काम कराल आणि ही कोथरूड विधानसभा, या कोथरूड विधानसभेमध्ये प्रभाग क्रमांक 13ची ही प्रभाग शाखेचं ओपनिंग झालेलं आहे आणि त्या शाखेच्या अध्यक्षा आदरणीय रुक्मिणीताई धैरे आणि या कोथरूड विधानसभा ज्यांच्या अंडरमध्ये ही शाखा इथे अशा ज्योतिताई शिंदे या दोघींनी हा पूर्ण कोथरूड विधानसभा पिंजून काढायचा आहे आणि जास्तीत जास्त महिलांचं संघटन खूप चांगल्या पद्धतीने करायचं आहे. याच विभागातून सर आम्ही मीराताई ढोकणे आणि जोगदनताई आणि आशाताई निर्मळ या तिघींना शहरावरती घेतलेलं आहे. त्याही आमच्यासोबत काम करतील आणि या शाखेच्या सर्व महिला पदाधिकारी, खास करून रुक्मिणीताई धैर्य आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी यांचं मी खूप खूप शब्दसुमनांनी स्वागत करते आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देते. आणि जी तुम्हाला काय मदत लागेल किंवा कुठलं काही नियोजन असेल, पाठीशी खंबीरपणे उभी राहू संपूर्ण महिला आघाडी. त्याचबरोबर महिला आघाडीच्या आज तुमच्या शाखेच्या उद्घाटनासाठी दोन महासचिव इथं उपस्थित आहे, ॲडव्होकेट रेखाताई चौरे, ॲडव्होकेट सारिकाताई फडतरे, त्याचप्रमाणे उपाध्यक्षा आदरणीय प्रतिमाताई कांबळे या सुद्धा पुणे शहरातून या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिलेल्या आहेत. सर्व पदाधिकारी, पॅरेंट्स बॉडीचे, महिला आघाडीचे, त्याचप्रमाणे विधानसभेचे ज्योतिताई आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी आणि तुम्ही अशा शुभेच्छा देते आणि सगळे मिळून काम करूया आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण या भागातून उमेदवार तुम्ही निवडून आला अशी तुमच्या प्रती अपेक्षा व्यक्त करते आणि इथंच थांबते.
थांबा, करूया.
जय भीम, जय भारत, जय संविधान.
असं जाहीर करतो आणि या शाखेमध्ये ज्या ज्या महिला आहेत त्या महिला भगिनींचं स्वागत करतो, कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि मी तर असं म्हणेल, एवढं चांगल्या पद्धतीनं तुम्ही या शाखेचं उद्घाटन केलं, साऊंड असेल किंवा हा एवढा मोठा होर्डिंग असेल, कदाचित आता अशा शाखा जर महाराष्ट्रभर सुरू झाल्या तर आपण थोड्याच दिवसामध्ये सत्तेमध्ये जाणार असं.